Maharashtra शासनाच्या मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत 2023-24च्या आराखड्यानुसार सावंतवाडी तालुक्यातील पहिल्या शेततळ्याचे जलपूजन काल जिल्हा कृषी अधीक्षक विजयकुमार राऊत यांच्या हस्ते सावंतवाडी तालुक्यातील ओवळीये गावामध्ये करण्यात आले. या योजनेअंतर्गत कोरडवाहू क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी शेततळ्याची योजनेसाठी महाराष्ट्र शासनाने विशेष निधींची तरतूद केली असून यासाठी सुमारे 75,000 पर्यंतचे अनुदान देण्यात येते. ओवळीये गावातील निवृत्त शासकीय अधिकारी व प्रगतशील शेतकरी भरत बुधाजी शिरोडकर यांनी या योजनेअंतर्गत या शेततळ्याची निर्मिती केली आहे. काल जिल्हा कृषी अधीक्षक विजयकुमार राऊत यांच्यासह सावंतवाडी तालुका प्रभारी कृषी अधिकारी युवराज भुईंबर, कृषी पर्यवेक्षक यशवंत सावंत, विजय पाटील, कृषी सहाय्यक नागनाथ साखरे तसेच सावंतवाडी तालुक्यातील कृषी सहाय्यक स्वप्नील शिर्के, सावंता घेरडे, अक्षय खराडे यांच्यासह भरत शिरोडकर उपस्थित होते. Trivikram Sawant, Kokan live breaking, Sawantwadi.
उधर निकाला ना वो उसके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भरत बुधाजी शिरोडकर, मुक्काम ओवळीये, तालुका सावंतवाडी. मी <clears throat> सरकारी ऑफिसर म्हणून निवृत्त झालो. त्याच्यानंतर गेली 4 वर्ष इथे <clears throat> वडिलोपार्जित शेतीमध्ये कार्यरत आहे. तर एक स्कीम होती गव्हर्मेंटची शेततळ्याची. आपल्याकडे कोकणात काय होतं की जेवढा पाऊस पडतो ते पाणी पावसावरच निघून जातं. म्हणून एक डोक्यात अशी कल्पना आली की हे पावसाचं पाणी आपण थोडा वेळ साठवून त्याचा योग्य रीतीने वापर केला तर थोडंफार <clears throat> त्याच्यात शेती एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये <clears throat> उन्हाळी शेती करता येईल. म्हणून तसं ऑनलाईन पद्धतीने हे ॲप्लिकेशन करून हे शेततळं मंजूर करून घेतलं. 31 मार्चच्या अगोदर कंप्लीट करून आणि गव्हर्मेंटचं मला विशेष धन्यवाद द्यावा लागेल की त्यांनी 31 मार्चच्या अगोदर त्याची सबसिडी जी एलिजिबल असते ती पण दिलेली आहे. ते हे खरोखर कौतुकास्पद काम आहे. त्याच्यानंतर आता हे <clears throat> ह्याचा फायदा असा करून घ्यायचा आहे की 3 पद्धतीने याचा फायदा घ्यायचा. एक तर या तळ्यामध्ये आम्ही मासे सोडणार, स्पेशली गावठी मासे जे <clears throat> पर्यावरणपूरक असतील. आणि दुसरं ह्याला एक रेक्झिनचा थर केल्यानंतर थोडी साठवणुकीची क्षमता वाढवून ह्या ह्याच्यातली जी पाण्याची एक्स्ट्रा साठवण आहे त्याच्यातून उन्हाळी शेती, भाजीपाला, थोडे नारळ लागवड, सुपारी लागवड असं करून प्रायोगिक तत्वावर पुढच्या वर्षी एक वर्ष बघून त्याच्यानंतर पुढच्या 2 ते 3 वर्षात काय जेवढी साठवणूक कशी होते, पाण्याचा वापर कितपर्यंत राहतो ते बघून पुढची योजना, त्या योजनेनुसार पुढचं काम करून घेता येईल. धन्यवाद.